बुद्धांच्या सान्निध्यामध्येच आलोय, तर ज्याला की विपश्यना म्हणतो आपण, ध्यान म्हणतोय, ते करायचं. त्या ध्यानाचा प्रकार फक्त एवढाच असतो की काय करायचं नाही. येणारा जो आवाज आहे त्या आवाजाला फक्त ऐकायचं, त्याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया द्यायची नाही. आणि याचा परिणाम असा होतो की दूरपर्यंतचा आवाज आपल्याला यायला लागतो. नंतर आपल्या हृदयाचाच आवाज आपल्याला यायला लागतो. सगळ्यांनी डोळे झाका आणि अनुभूती घ्या. हळूहळू आपल्या श्वासाचाच आवाज आपल्याला यायला लागतो. किंबहुना जे दृश्य आहे त्या दृश्याच्या अतीत जाऊन जे अदृश्य व्यापक आहे त्या व्यापक अदृश्यामध्ये आपण समाहित होतो. थोडीशी अनुभूती आपण 2 मिनिटं सगळेजण घेऊया. जेवढा दीर्घ श्वास घेता येईल तेवढा दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार तो सोडायचा आहे. सगळ्या ज्या चंचल वृत्ती आहेत त्या सगळ्यांना स्थिर करायचं आहे. माझं शरीर, माझं मन, आतापर्यंत वृत्त्यांची घालमेल, वृत्त्यांची धावपळ, त्याने शरीरावर होणार त्याचा परिणाम, ते सगळं मी सोडून देतोय. सगळ्या दुःख, सगळ्या वेदना, कुणाचा द्वेष, मत्सर, हे सगळं मी बाहेर टाकतोय आणि केवळ आनंद मी माझ्यामध्ये घेतोय. पूज्यपाद शंकराचार्यांच्या शिष्यांनी एकदा विचारलं होतं की या जगामध्ये सगळ्यात दुष्कर गोष्ट काय, अवघड काय आहे? तर पूज्यपाद शंकराचार्यांनी उत्तर दिलं की आपल्या मनाला स्थिर करणे या जगातली सगळ्यात अवघड गोष्ट आहे. म्हणून आपण थोडं जेव्हा एक मिनिटासाठी शांत झाला तर आपल्या लक्षात येईल की कायम पळणारं जे मन आहे त्याला ते मान्य होत नव्हतं, पण एकदा ते स्थिर झालं की मग तेच मन आनंद द्यायला लागतं. या सगळ्या गोष्टींचे प्रयोग करण्यासाठीच आपण ह्या सगळ्या तीर्थयात्रा करतो. ठीक आहे, निघूया आता. राम.